अयो देवा.
बघा बघा कसा पाया पडतो.
ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे, हात जोडा, शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. वार्ता विघ्नाची घंटी कोणाकडे दिली तुझ्या?
घंटी वाजव कोण?
घंटी वाजव ना.
To you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday. Good morning, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असता. आता आता उठल्या तर बस सकाळचं वाजला 11 वाजायला आलेलं आहात. तर मस्त सगळ्यांची तयारी करून झालेली आहेत. तर जायचं आम्हाला कुठं? खिडकालेश्वर महादेव मंदिरामध्ये हार आणायचं, थोडीफार काय बोलतात, पूजा आहे ना असते गणेश पूजन आहे, त्या सगळा सामान आणायचा गणेश पूजनसाठी. तर त्यासाठी बरं जायचं आपल्याला आता खिडकालेश्वर महादेव मंदिरामध्ये. दोन हारत, मोठं मोठं हारत, त्याच्यासाठी बरं आई, मी आहो, पिंट्या शेट, आम्ही तिघा जण चालल्या बाबूला तर यायसाठी जवळ म्हणून. तर आज वर्षाची पहिली तारीख 1/6/2026. तर आज तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काही चुकला असेल बाबा, काही उलटा काही बोललो असेल तर क्षमा असावी. चला आता तर जायला निघू ना. नवीन वर्ष तुमचा असाच आनंदात जावो ना. नवीन वर्षान पहिलीच अंगारकी आलेली आहे, अंगारकी संकष्टी चतुर्थी 6 तारखेला आणि वार पण आलेला मंगळवार. किती भारी वार बघा, पहिलीच अंगारकी आलेली आहे, वार आलेला मंगळवार आलेला. तर आता जायला निघू. हे बघा, दर्शनात आई आली, जायची सगळी तयारी झालेली आहे. आई एकविरा मेन्स, सॉरी, आई एकविरा किड्स वेअरच्या पिशव्या आहे बघा. रातचे 4 वाजता पिशव्या आल्या नाही, मी स्वतः टाकलं गाडी. चला जायला निघलो. हा
हा.
गजर.
मी विसरलो तो.
<laughs> तिला गजर पाहिजे नाही. बघा, शोरूममधून गाडी आणली. आपली गाडी गेली शोरूमला, जरा सिग्नल दाखवू होतं म्हणून, सिग्नल दाखवू होतं म्हणून तिला शोरूमला टाकले आणि शोरूममधून दुसरी किया आणलेली त्यांनी. आपल्याला डेंजर माणूस आहे. चला चला, या पहिले यायला आपण लोडामध्ये सामान, गणेश पूजन आहे त्यासाठी लागणारं सामान आपण इच्छाबारे घ्यावं. चला आतमध्ये, अरे आतमध्ये एंट्री मारू आता आपण. चला या पूजेसाठी लागणारं सामान घेतलेलं आहे. जवरा संगला भटजीनी तवरा घेतलेला आपण. तर आता यो झाव आणलंय खिडकाळी मंदिरावर जायचा हारसाठी. किती मस्त सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत.
फोटो कौन सा लगाना था? चॉइस कर.
फोटो बघ, फोटो बघ एक मिनिट. आणि एक गणपती बाप्पाचा फोटो घेतलेला आहे. फोटो पण सांगलेला पूजा करासाठी. आता बोलतो फोटो नसेल तर मग मूर्ती या.
कितना लगे? कितना का है?
जरा जरा बरोबर घेतलेला सगळा. मस्त दुकान आहे. पूजेचं सामान सगळा घेऊन झालेला. तर आता आपण चालले खिडकाळेश्वर महादेव मंदिरामध्ये. तर तिथं जाऊन दोन हार सगळ्या मोठं मोठं, एक किती फुटाचा संगलेला?
15 एकदा.
हा, एक 15 फुटाचा संगलेला आणि एक 10 फुटाचा संगलेला. दोन्ही दुकान आपली आजूबाजूला जात ना, तर बरं दोन्ही दुकानांना हार संगलेला. तर आता तिकडे जाऊ. आई जात कुठे गेले ही बघा. गजरे घ्यायला गेली, गजरे पिशवी घ्यायला गेली. बघला सुनसनी सगळ्यांना लांबशाच कमान आई गजरा ना.
गजर गजर.
चला आता जायला. आता गाईज लाईन बघा, आज दर्शनासाठी आवरी मोठी लाईन बघा थेट बाहेर.
गाडी बाहेर ठेवायला गाडी.
हो, गाडी बाहेरच ठेवायला लागेल. तुम्ही जा इथं उतरा. लाईन बघा आज पहिला नवीन वर्षाचा पहिला दिवस, तर लाईन थेट मेन हायवे लागलेली आहे. चला आता पोहोचले आपले खिडकाळेश्वर महादेव मंदिरामध्ये. तर आपला गँगशे ना, म्हणजे आपला तो भैयाजी त्याचा पोऱ्या आहे. हाय शेठ नमस्कार. चला चालले आपली युट्यूब फॅमिली चालले. चला चला. हे बघा लाईन थेट बाहेर आहे. त्यांना हार नाही आला. चला या खिडकाळेश्वर महादेव मंदिर आहे. बघा लाईन बघा किती लागलेली आहे, थेट हायवे पर्यंत लाईन आलेली आहे. तिथं पोहोचलो.
पाच रंगी फुलं बी आहेत ना रे?
हो, फुला फुला जे हार जे
पैसे टाळे आहेत का?
आंबे डाले नाही.
कोणाकडे असेल?
हॅलो, फिरकले मंदिरात नाही ते तोरण बनवलं ना दुकानाला. हो, गाडी
पहिला ते दुसरा, दोन हार घेतलेले, अजून घेतले परत सगळा घेतलेला आहे.
कधी
जे बाबा आसपासाने
त्यांना गाडी मारायला लागते.
हा गाठी मारावं लागते. चला आता घरात जायला निघू लगेच. चला आता पोहोचलो आपले निलजे गावामध्ये पोहोचल्या. माऊली तलाव बघा किती सुंदर, अति सुंदर असा तलाव आपल्या समोर. गाडी बंद पडली बघा, चालता चालता बंद पडते, पण मागच्या येऊन ठोकल्या होतं जरा.
स्वच्छ धर्म कॉलेज.
इथे साफसफाई ना हे जाम मोठं औषधी बी घाण नाही, तसा कुठंच बघायला भेटणार नाही लवकर.
नाही.
थेट आपले निलजे गावान असा बघायला भेटत बघ.
काय तलाव आता बघ.
गाडी इथे फक्त बघ.
हो हो.
चला या पोचलो घरा. पुन्हा आपले निलजे गावात गेलतो पाण्याच्या बाटल्या आणायला, होलसेलमध्ये आहेत तर त्याच पाण्याच्या बाटल्या आणायला गेलतो. तर आता मी हा गजरं काढायला सांगला आईने. पहिला एक गजरा, दुसरं गजरं कुठं आहेत? दुसरं ते ना माहीत नाही, जाऊ दे मी ये नेता. चला ए बाबू, हे बघा काय, ये ये इकडे ये, आता कुठे जाशील काय? ते बाबा गजरे आणल्यान. <laughs> ये चला या ये जे हे बघा ये गली तो एक नमुना आलेला आहे.
बर ते दोघी जण दोघी जण.
सगळी जण मस्त बसलेली आहेत, स्वतःच्या व्हिडिओ मध्ये मस्त नटून ठटून येतात. आमच्याच व्हिडिओ मध्ये अवतार बघा त्यांचा
हो मग क अवतार क अरे अवतार ना नंतर.
चांगली. मग तिने टोणका वाकरा डिकरा केला मग
अरे वाकरा ना आम्हीच
कवा केला आता?
मग
बसल्याव ना.
बसल्या.
आम्ही चालल्या बाहेर जराशी.
मग आता आम्ही चालल्या मोबाईल मध्ये चालले रे.
आता कुठं बाहेर चालल्या मग? हे हानिंग कोण वापस तिकडं?
येत क 3 वाजता जाणार आई बोलली.
हा म्हणजे मीच लवकर चालल्या पुढं.
आम्ही येतात ना तवर.
मग तुम्हालाच लवकर दोघांना पुढं, आम्ही येतो पाठीमागच्या रेडी होऊन मस्त पैकी साड्या बिड्या लावून.
हा मग पोरेला कोण जेन तोपर्यंत?
हा हो तिथं
ते आहेत
आवरच गजरा.
मग आवरून मग तुला आवरून लावायचं गजर मागत.
असती ना आईची पाकिटान बी आहेत.
अरे माग तर हत ग, पण तू तवर लावशील का मला देशील त्यांच्या?
अरे अर्ध तू किती आहेत यान? 4 आहेत, 2 2 लावू मग 2 2 कसं 3 3 येतील, 3 3 लावू, बरोबर ना दादा?
बरोबर, पॉइंट पॉइंट.
मागत गजर.
माग कमी वापरायचा, महाग वस्तू असली कमी घ्यायची आणि नीट वापरायची.
मग मग बाबा मी सगळं जपून वापरता बाबा.
हा सांगू नको कोणला, समजला?
मग हा सगळी जपून वापरायची गोष्ट.
सांगू नका म्हणून सांगू नको कोणला.
आता महागत ना, स्वस्त झाल्यावर जास्त लावायचं. <laughs> आता महागत ना, आता कमी लावायचं.
चला चला या घराने एंट्री मारू.
चला.
दुपारचं वाजलं, 1:30 वाजलेला, तर आता जायला निघतात. एक गाडीवर रोशन आपला पुढे गेलेला सगळ्यांना घेऊन. मी राहिल्या, आई येणार आहे 3-3:30 वाजता येणार आहे. तर आता मी ईशा जायला निघतो. कोण आहे माझ्याबरोबर? मी आहो, भटजी आहे, किशोरी आहे आणि सासूचा चौघा जण. बाबूला पण रोशनच्या बरोबर पुढं पाठवलेला, तो राहतो ना असा काय ना 15-15 मिनिटाचा फरक आहे फक्त, मागं पुढं हाव, दुसरा काही नाही. तर आता ईशा जायला निघतो. तर आता वाट बघता किशोरीची, किशोरी येणे म्हणून थांबल्या गाडीमध्ये. बघा सगळं सामान भरून घेतलेला, जिथे तिथं सगळा इंक काहीच नाही. इकडे चल हो ना, तो बाजूला हो.
चला आता काहीच फायनली आपण पोहोचलेला आहोत आई एकविरा मेन्स वेअर आणि आई एकविरा किड्स वेअर, दोन्ही बाजूबाजूला जात. 1 2 3 4 पुरं चारी घाल आपलं जात. चला या हो अजय, या सामाना उतर न्यायला या लवकर. चला आता झाल्या वाटतं सगळी. येता येता सासूबाईंना पण घेऊन आलेला आहो. बरं चला, आम्हाला काही माहीत नाही, थोडा समजेल ना नॉलेज आहे थोडा. चला तर तो बघा सगळा उतरून जाव, हार बीर सगळा जिथे तिथं लावून जाव.
या पोरांना पाठवा.
चला हा किशोरी घे चल. चला या पोरा आलेली आहेत मदतीला. तर आपला कोणी तुषारच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नंबर कवा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे आणि टायटल मध्ये पण लिंक दिलेली आहे, तर लवकर लवकर जा. हा एकशे कवा भारी भारी काय शॉर्ट्स तुम्हाला बघायला भेटतील. तर भारी करता एकदम शॉर्ट्स मध्ये भारी एकदम म्हणजे भारीच करतोय. चला तर घेऊन जाऊ सगळं आता. चला या ते एंट्री मारलेली आहे आई एकविरा मेन्स वेअर आणि किड्स वेअर मध्ये. दुकानाचा लोगो तुम्हाला शक्यतो दिसत नसेल, नाही दिसत जाऊ द्या. ते बघा मस्त सजावट केलेली आहे. चला आता येईन एंट्री मारून बघू. अरे कुठला खुलतोय? हा यो बघा, हा बरा वाटतंय, थंडा थंडा कुल कुल. अरे गिरागा कुठे गेली? गायब झाली गिरागा. दुपार आहे ना त्यामुळे कस्टमर राहिले नाही. हे बघा 2:30 वाजले, दुपारची अशी सगळी आराम करीत असतात घरांमध्ये म्हणून.
बस का दादा?
बांध बांध हा बांध. तरी खाली येणच तो थोडा या करायला लागेनच.
त्याला काही करू शकत नाही आता.
चला या पूजेची तयारी आपली चालू आहे. हे साईडला गणेश पूजन आहे, त्यासाठी सगळी तयारी चालू आहे.
खोलून बघू.
भटजी आपलं बसलेलं आहेत. आपली इच्छा मागवल्या ना, गाडीत टाकून आणलेल्या ना.
गाडीने टाक.
या पूजेला बसलं की 5 मिनिटामध्ये.
कोणाची तरी कॉलर होती.
या कपडे यायला कस्टमर आले अलिबागवरून आलेल्या ठेत. त्याचे जास्ती नाही, तुम्ही 2500 रुपये द्या आम्हाला. आजचा दिवस आहे ना, पहिल्या दिवशी थोडे जास्ती द्यायचं, उद्यापासून नाही दिले तरी चालतील, नाही का?
नंतर मग कसं कस्टमर आता आज येणार नाही, उद्याच येतील.
चालेल.
<laughs> चला या पूजा करू.
मस्त वाटतं ना.
मला हा हे बघा, हे मस्त कपडे बघा कसं आहेत, मस्त सुंदर अतिसुंदर असे कपडे आहेत. हे बघा त्यांच्या बॅगी आहे, ती बॅग आहे, ही बॅग आहे ना अख्खे येऊन त्या इथे फुगं लावलेलं आहेत.
असा घेऊ बाबूला.
थेट पनवेलवाल्या मागवलेला आपला भाऊ होता, तुम्हाला नंबर दिलेला आहे, कोणाला लागत असेल त्यांना बोलून घ्या,
अरे बा, असं नको घ्या, साधा घे. तो मारतील त्याला होईल.
कसा
कामा करून घ्या.
हा मग असं असं ठीक आहे
कसा खेचील?
हे बघा, हे पण मस्त कपडे बघा कसं आहेत.
बघ, मस्त.
ह्यो जाडजूड मस्त, थंडी लागणार नाही पोरांना. पोरांचं कपडा ते असते करून.
मला बघ, तो
हा मग तेच ना.
पण लय माख होतो.
हे बघा मस्त, बघू रे कपडा दाखव रे, कशाला आणले तुला इथे, दाखव कपडे.
अरे भाई.
मी गिरायक आहो, माझ्या पोऱ्याला कपडा दाखव. यो नको, यो ना मला पटला, दुसरा दाखव. हा
तुम्हाला कुठला कुठला पाहिजे त्यातून आहे बघा. आहे हाय.
हा हे मोठे पोरांचं, मोठे पोरांचं
हा नाही, तुम्हाला जे आवडेल ते.
आवडेल ते.
हा जे बाबूला हा बघा कधी घरात नाही होईल.
ए लय मोठा आहे रे तो, 1 वर्ष झाले, 5 वर्ष पोराचा आहे तो.
लॉंग चांगला आहे, लॉंग चांगला आहे.
<laughs> नाही मला बघा भाजी असा कपडा दाखवतात. 1 वर्ष पोराचा कपडा आहे बाई या साईडला, ही बाई यो 1 वर्ष पोराचा नाही, आपल्यालाच माहीत नाही कुठला त्यांनी साईडला लावले त्याच्या मुला.
तिकडचं त्यालाच माहिती आहे.
यो बघ, यो एक वर्षाचा.
हा हे बाई यो 1 वर्षाचा, हे बाई. कारण की आपण येत नाही, आपल्या काही अनुभव नाही कुठल्या गोष्टीचा.
हा यो पण एक.
तो रोशनचा, रोशनला माहीत कुठले लावल्या, मोठे पोरांचं, बारीक पोरांचं, बारीक पोरांचं वर्षाप्रमाणे लावलेलं आहेत.
बघ भाऊ
1 वर्षापासून तर 10 वर्षाच्या पोरापर्यंत कपडे आहेत. यो बघा, यो 1 वर्षाच्या पोराचा कपडा. यो बाबूला बघला होतं, पण बाबू कसा अंगाला जरा बारीक आहे नाही का,
ना, तरी पण घालून बघ, ढिलाच चांगला वाटतं आताच.
त्याला चांगला.
फिटिंग घातला ते तब्येतीला हे होईल.
यो पण एक वर्षाचा.
बाबा हा पण एक वर्षाचा आहे.
हा 1 वर्षाचा आहे की मला ह्या जास्ती वाटला याला गला म्हणून.
हा एक वर्ष.
हा यो सॉरी, यो का इथे आहे.
हे बघा
हा 1 वर्षाचा आहे बघा, मस्त बघा पांडा.
क्वांटिटी मस्त आहे आधी, क्वालिटी क्वांटिटी ते का
क्वांटिटी क्वालिटी बोल.
अयो देवा.
बघा बघा कसा पाया पडतो पोरे.
मस्त मस्त मस्त, छान. पुढे जाऊ नको बापू तू.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
ते नाही, ते तुम्ही लावलेत ना
ए
हो, तो प्रसाद येतो ना तो.
धक्का लागेल. बंधना मृत्युर्मुक्षीय मामकात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
यांच्या दोघांवरती जबाबदारी आहे सगळ्या दुकानांची ओपनिंग करायची, पूजा करायची, पाटावर बसायची.
हरिदाम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
भाऊजी जरा फिरा ना ते साईडला जरा असं दाखव.
अजून 5-6 खोला माझा अजून पूजेला बसवा.
इष्टदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, सर्व देवताभ्यो नमः, सर्व देवताभ्यो नमः.
इकडे दाखवा, माझ्या इकडे पण दाखवा. हा
इथं तुम्ही आहे ना त्या हाताने, हा त्या हाताने
बाप्पाला
हा पाया पडतो तो, पाया पडतो बाबा, शुक्कर बाबा, शुक्कर शुक्कर.
ए
बाळा एक बस बस.
हा बस बस बस.
ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे, हात जोडा. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुर्म देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम शिव शिव राज्ञे प्रवर्तमानस्य द्वितीय परार्धे श्वेत वराकल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे भरतवर्षे भरतखंडे मेरू दक्षिण विभागे महाराष्ट्र देशे दंडकारण्ये शालिवान शके 1947 करणे वृषभयाम चंद्रे यथा यथा राशिस्थानी प्राणलिंगे जंगमलिंगे दोघांनी पण म्हणायचं मम आत्मनः सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर्य प्रीत्यर्थ गणेश पूजना 1947 विश्वसुनाम संवत्सरे श्री गणेश प्रतिष्ठापना प्रीत्यर्थ नूतन शॉप उद्घाटना प्रीत्यर्थ श्री माननीय श्री पूर्ण नाव सांगा
मामा आत्मना सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर्य प्रीत्यर्थ गणेश पूजना. ऋषिकेश शालिक संते.
ऋषिकेश शालिक संते सह भार्या सौभाग्यवती.
शालिक संते.
वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुर्मदेव सर्व कार्येषु सर्वदा. ओम प्रणम्यं शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्ताभ्युन्मा स्थानदेवताभ्युन्मा कुलदेवताभ्युन्मा सर्व देवता.
घंटीला
हा घंटीला घंटाकारम हरिदाम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. हरिदाम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अक्षदान धवलं समर्पयामि. वार्ता विघ्नाची घंटी कोणाकडे दिली होती का? प्रेम कृपा जयाची
ए घंटीवाला कोण आहे?
घंटी वाजा ना.
सर्वांगे सुंदर ओट शेंदुराची घंटे झळके माळ मुक्ता फळांची. जय जय व जय जय व जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय व जय जय वाचे उच्चारी रघु टिळक रामदासांतरी. जय जय व जय जय व.
चला या समोसा खायला, सगळी जण समोसा खातात.
या या बाबू बाबू ये बाबू.
कुणाल फक्त एक गाणी गाणी चालू आहे, फक्त फोटो या टाका, व्हिडिओ टाका ना.
हा हा
बाकी काही नाही ना. किती मिनिटाचा कसं समजेल आता?
चला या दुकानाची ओपनिंग झालेली आहे.
बाकरी घरात पोचवा काय.
तर आता बरं एक केक सेलिब्रेशन करून जाऊ आणि मग लगेच घरात जायला निघू.
बोल ना, दोन शब्द बोल ना काहीतरी.
मस्त वाटलं इकडे येऊन.
चला काय इथे केक आणला, केक कापून घेऊया.
पूजा
केक आणला, केक कापून घेऊ.
हॅलो,
आईचा बर्थडे बी आहे.
सगळा प्रसाद एकटीनेच खाला,
वे नाही रे बाबा, आपण सगळ्यांना वाटतं प्रसाद चंपा भरून देतो.
इथं बसल्या बसल्या खात. हो हो,
हो, हिनी खूप वाटला प्रसाद.
खायला भारी लागला म्हणून समज लागे.
हिनी प्रसाद खूप वाटला, पण मगापासून काम करत होती.
मग पाहुणा माणूस आला ना मग त्याला चमचा भरून द्यायचा.
हे भाऊनी बी इथं दिवा लावायला घेतलाय मग.
दिवा नाही तो धूप आहे.
धूप पण इथे लावलेत ना हे
दिवा नाही ते समई आहे, समई आहे, समई.
समय समय.
समय आहे ना तो.
तर दिवा नाही समज, समई नाही समज.
नाही समज तर म्हणजे तो बोलण्यामध्ये झाला.
मिस्टेक झाला.
हा.
चला या.
इथं दिसता ना तुम्ही,
चला केक कापा.
तुम्ही सगळे दिसता.
सगळी युट्यूब वाली बनल्या, सगळी युट्यूब वाली बघल्या सगळी.
तो बघ
देख रहा देख रहा.
कोणी पकडलेला पकडशील का? पकड, चांगला दिसला पाहिजे. बाबू दिसत नाही तू असं पकड.
ये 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 ना.
अरे आई वापस.
Happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
चल पैसे.
आणि बाजूला एक डिझायनरचा, फॅशन डिझायनरचा दुकान आहे. जसं तुम्हाला पाहिजे असेल कपडे असं महिलांना बनवून भेटतील. इकडं बघा, जसं पूजा भारीमध्ये तसं तुम्हाला बनवून भेटेल.
ए आशो, आशू, आशू,
लग्नासाठी झाला, साखरपुडा समारंभ झाला, दुसरा अजून कुठला समारंभ झाला, त्यामध्ये बघा असं मस्त भारी भारी फुल टू एकदम भारी भारी.
आशू. दादा, मी जाऊ का थांबू घरी?
हे बघा, हे किती भारी वाटतं.
दादा, मी घरी जाऊ का थांबू आजचा दिवस?
आता आवरतचे का जाणार आहेस? चल उतार.